आदरणीय कराड साहेब, सर्व परिवार, परिवार म्हणजे MITचा परिवार, त्या सर्वांना मनापासून मी शुभेच्छा देतो. आणि 42 वर्षांच्या या संस्थेच्या वाटचालीचा एक साक्षीदार या नात्यानं ही संस्था प्रत्येक वर्षी कशी वृद्धिंगत होत गेली, किती व्यापक होत गेली, त्याचं दर्शन माझ्यासारख्या कार्यकर्त्याला झालेलं आहे. व्यासपीठावर कराड साहेब आहेत, मंगेशजी आहेत आणि खूप सगळी मान्यवर मंडळी आहेत. वेळ खूप झालेला आहे म्हणून मी थोडक्यामध्ये या ठिकाणी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करतो. MITचं ध्येय काय, हेतू काय, कोणत्या प्रेरणेतून सरांनी ही संस्था स्थापन केली, शिक्षण म्हणजे काय, ते शिक्षण म्हणजे शहाणपण असं संस्थेचं एकूण चित्रफीत पाहत असताना शेवटचं स्लोगन होतं. आणि आज खरी ती काळाची गरज आहे. मानवी स्वस्थता सगळी मोठ्या संकटामध्ये सापडलेली असताना अशा भयानक वाळवंटामध्ये एखादं ओयासिस असा झरा दिसावा, अशा झऱ्यांची आता फार आवश्यकता आहे. आणि मला असं वाटतं की आजच्या संपूर्ण जगातल्या, देशातल्या आपल्या सर्वच सामाजिक व्यवस्थेमध्ये अशा झुळझुळणाऱ्या शांततेच्या, विज्ञानाच्या, मानवतेच्या प्रवाहाची खूप जरूर आहे. आणि तो प्रवाह म्हणजे MIT असं मी समजतो. तो प्रवाह म्हणजे MIT आहे. कारण सुरुवात ज्या हेतूने झाली त्याचा म्हणजे 16 ऑक्टोबर 1982 स्वर्गीय वसंतदादा पाटील या क्रीडांगणावर आले होते. त्याच्या अगोदर शंतनुराव किर्लोस्करांसारखा जागतिक कीर्तीचा असा उद्योगपती आणि नंतर वसंतदादांसारखा लौकिक अर्थाने कमी शिकलेला पण विश्वमानवतेच्या विद्यापीठातला विश्वगुरू असं दादांचं वर्णन करावं लागेल. कारण त्यांच्यामुळे या महाराष्ट्रामध्ये या तंत्रशिक्षणाची दारं खुली झाली. जो लेख आत्ता आपण 1981 साली सरांचा महाराष्ट्र टाइम्समध्ये मी पाहिला आणि तो मी त्यावेळी वाचलेला आहे. सरांशी मी आत्ता ती चर्चा या ठिकाणी करत होतो. त्याची विधिमंडळात चर्चा झाली, पण चर्चा झाल्यानंतर निर्णय घेण्याची शक्ती असलेला नेता लागतो. तो नेता वसंतदादांच्या रूपानं महाराष्ट्राला मिळाला. आणि खऱ्या अर्थानं विवेकानंदांचं जी कल्पना होती की शिक्षण म्हणजे काय, शिक्षण म्हणजे विजडम, आणि ते विजडम त्याच्या पलीकडे मी जाऊन म्हणतो की दादांसारख्या व्यक्तिमत्वाकडे पाहिलं की म्हणजे ग्रामीण शहाणपण म्हणजे काय, विलेज विजडम म्हणजे काय, हे दादांच्या व्यक्तिमत्वामध्ये होतं. आणि त्यांच्यासारख्यांचा उत्तुंग व्यक्तिमत्वांचा आशीर्वाद, प्रेरणा सरांना मिळाली. सरांनी ती घेतली, मिळाली म्हणजे घेतली. स्वर्गीय बाळासाहेब भारदे असतील, शेलारमामा असतील, त्यावेळची खूप मोठी माणसं सामाजिक आणि आध्यात्मिक क्षेत्रातली आणि वैज्ञानिक क्षेत्रातली तर डॉक्टर सुखात्म्यांच्यापासून, रघुनाथराव माशेलकरांच्यापासून विजय भटकरांच्यापर्यंत खूप नावं या ठिकाणी घ्यावी लागतील. अशा सर्वांची प्रेरणा, सर्वांचं मार्गदर्शन, सर्वांचा आशीर्वाद घेऊन सरांनी ही संस्था उभी केली. आणि आज 72,000 विद्यार्थी, 10,000 कर्मचारी, केवढं मोठं व्यापक, आणि 5 विद्यापीठं. आणि ते विद्यापीठं म्हणजे खऱ्या अर्थानं जगविख्यात झालेली विद्यापीठं आहेत. आत्ताच उपाध्यांनी सांगितलं की लोकांना वाटतं की हजारो पालकांना की या संस्थेमध्ये माझा मुलगा असावा. त्यासाठी इमारतीमध्ये असलेली माणसं, त्या संस्थेचे प्रमुख, या ठिकाणचे प्राध्यापक, कर्मचारी यांच्यावर लोकांचा विश्वास आहे. आणि तो विश्वास संपादन करणं आजच्या काळामध्ये फार अवघड आहे, फार अवघड आहे. आता आपण 14 मंडळींचा प्रातिनिधिक स्वरूपात आपण सत्कार केला या ठिकाणी. आता कालच मी तुम्हाला वाचलं, उपाधी तुम्ही वाचलं असेल, या सर्वांचा उल्लेख कोणत्याही समारंभात पुरस्कारार्थी असा केला जातो, तो चुकीचा आहे. पुरस्कारार्थी म्हणजे स्वतःच मनातून इच्छा व्यक्त करणारे, पुरस्कार मिळावा. हे पुरस्कारार्थी नाहीत, हे पुरस्कार प्राप्त योग्य निवड अशा प्रकारची त्याला आपण उभ्या दिली पाहिजे. आता परवाच वर्तमानपत्रात आलं, शब्दाची व्युत्पत्ती, शब्दछल, शब्दाचा अर्थ. बाळासाहेब भारदे नेहमीच म्हणायचे ना की अर्थापेक्षा भावार्थ महत्त्वाचा आहे किंवा खरा अर्थ महत्त्वाचा आहे. तर सातत्यानं माझ्या काल वाचनात आलं परवा की पुरस्कार्थी हा शब्द चुकीचा आहे. <laughs> जो मनातून इच्छा व्यक्त करतो आणि पुरस्कार प्राप्त होतो तो पुरस्कारार्थी, ज्याला आपण देतो तो पुरस्कार प्राप्त, पुरस्काराकरता प्राप्त आणि योग्य असलेला व्यक्ती, त्यांचा आपण या ठिकाणी सन्मान केला. आणि तोही प्रातिनिधिक स्वरूपात, 10,000 लोकांच्यामधून प्रातिनिधिक स्वरूपामध्ये. आणि या सर्वांचं योगदान ज्याचा अत्यंत कृतज्ञतापूर्वक या ठिकाणी उल्लेख केलेला आहे, तो फार महत्त्वाचा आहे. या सर्वांची साथ नसेल, या सर्वांचं पाठबळ नसेल, या सर्वांची इच्छाशक्ती नसेल, या सर्वांचे प्रामाणिकपणा नसेल, निष्ठा नसेल, तर ही संस्था कुठलीही उभा राहू शकत नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की आज 42वा वर्धापन दिन साजरा होत असताना मला सरांच्या बरोबर राहुल आणि मंगेशजी यांचे मनापासून अभिनंदन करावंसं वाटतं. सोलापूरची आमची भगिनी, सरांची कन्या, या सगळ्या संस्था सांभाळत आहेत आणि त्याची मुहूर्तमेढ रचत असताना थोडासा साक्षीदार होण्याची मला संधी मिळाली. आणि याचं सर्व नैतिक अधिष्ठान विश्वसंत असलेले, खरं म्हणजे त्यांना काही उपाधी द्यायची जरूर नाही, संत शिरोमणी ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरू संत तुकाराम महाराज आणि स्वामी विवेकानंद अलीकडच्या काळामध्ये, या तीन महनीय संतांच्या नैतिक अधिष्ठानावर जेव्हा एखादी संस्था उभी राहते त्या नैतिक अधिष्ठानाला अत्यंत महत्त्व आहे. माझ्या दृष्टीनं ज्या संस्था, ज्या व्यक्ती नैतिक अधिष्ठान हे आपल्या ध्येयामध्ये समोर ठेवून वागतात किंवा संस्था स्थापन करतात त्या संस्थांना कुठलंही गालबोट कधी लागत नाही. आणि म्हणूनच ज्याचा वेलू गेला गगनावरती, आत्ता उल्लेख आपण सर्वांनी या ठिकाणी केला, खरंच गेला, तो बरोबरच आहे. तुकाशा म्हणजे तुका आकाशा एवढा उगाच नाही झाला, तो थोकडाच आहे, पण तो आकाशा एवढा झाला, उत्तुंग झाला. तर ते तुकाराम महाराजांच्या मनामधली जी भावना आहे किंवा त्यांनी व्यक्त केलेली भावना आहे ती निर्माण करण्याचं काम या ठिकाणी होतं. मला लोकमान्य टिळकांची काल परवा जयंती झाली, अण्णाभाऊ साठेंची पण पुण्यतिथी झाली, जयंती झाली, तुम्ही आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी बघितलं. लोकमान्यांचं एक वाक्य, फक्त एकच वाक्य मला एका ठिकाणी त्यांच्या फोटोखाली आढळलं की सुशिक्षित म्हणजे काय, त्याची एक व्याख्या त्यांनी केली होती, फार सुंदर. मला सरांच्या मनामध्ये काय ध्येय आहे त्यांनी सांगितलं होतं की अशी दोन वाक्य होती की रस्त्याला एक माणूस जखमी होऊन पडलेला आहे, त्याच्या अंगातनं रक्त वाहत आहे आणि तीन चार माणसं तिथनं गेली, पण एक माणूस आला, त्यांनी आपल्या खिशातला रुमाल काढला, कपडा, आणि त्यांनी बांधला, त्यांनी बाजूला नेलं आणि दवाखान्यात नेण्याचा प्रयत्न केला. चौकशी केली तर तो माणूस काही शिकलेला नव्हता ज्यांनी ते काम केलं. आणि चौकशी केली ते जे नुसते बघून गेले होते ते दोन दोन तीन तीन डिग्र्या घेऊन माणसं नुसती बघून गेली होती. तो लोकमान्य म्हणतात माझ्या दृष्टीनं तो MA घेतलेला सुशिक्षित नाही, काही न शिकता त्या माणसाला चिंधी बांधून रक्त थांबवणारा आणि त्याला नेणारा हा सुशिक्षित, ही लोकमान्यांची व्याख्या आहे. आता ही उदात्त मानवतेची ही जी शिकवण आहे ही ठाई ठाई सरांच्या रूपानं या संस्थेमध्ये दिसते. आणि म्हणून आज 42वा वर्धापन दिन साजरा होत असताना माझ्यासारख्याला अत्यंत मनस्वी आनंद होतो की मी स्वतः या परिवारातला एक घटक या नात्याने नेहमी सातत्याने येत असतो आणि तीच भावना ठेवून सरांनी मला आता या ठिकाणी बोलवलं, मी आलो. आपल्या सर्वांचं मनापासून ज्यांना ज्यांना पुरस्कार आपण दिला आहे, ज्यांचा सन्मान केला आहे, त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. संस्थेला ही संस्था अशीच वर्धिष्णू, अतिशय वर्धापन वाढत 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 जाऊन गगनाला गवसणी त्यांनी घालावी अशी मी ईश्वरचरणी, पांडुरंगाचरणी, माऊलींच्या चरणी, तुकोबांच्या चरणी, विवेकानंदांच्या चरणी प्रार्थना करतो.